रात्रीच्या जेवणासाठी भाजी तयार आहे. तर तुम्ही म्हणत असाल की ही कोणती भाजी आहे, तर आजच्या भागामध्ये मी हेच रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी टोमॅटो घेतले आहेत. साधारण हे 2 टोमॅटो होते. त्यानंतर अर्धी मूठ होईल इतकं शेंगदाणे, आलं लसूण 4-5 पाकळ्या, वरून 2 मिरच्या आणि ओलं खोबरं आणि थोडंसं जिरं इथे मी घातले आहे. इथे मी कांदा आणि ढोबळी मिरची पण चिरून घेतली आहे. आता हे मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं 2 चमचा होईल इतकं मी तूप घातलं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, तीळ टाकून द्यायचे आहे. ही तडकल्यावर त्यामध्ये हिंग पावडर थोडीशी घालून द्यायची आहे आणि त्यानंतर कढीपत्ता देखील घालायचा आहे. आता आपण जो चिरलेला कांदा होता ना, तो आता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा घातल्यावर लगेचच ढोबळी मिरची देखील लगेचच घालायचं आहे. दोन्ही एकाच वेळेला आपले भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता मी ढोबळी मिरची देखील आता पटकन यामध्ये घालत आहे. त्यामुळे भाजी तयार व्हायला अगदीच थोडाच वेळ लागतो. तर हे दोन्ही मिश्रण व्यवस्थित खमंग असे तर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर आता यामध्ये आपण मगाशी जी ग्रेव्ही केली होती ना टोमॅटोची, ती आता यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. आता ग्रेव्हीला छान उकळी येऊसपर्यंत आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक 5 मिनिटांने याला उकळी यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता इथे ग्रेव्ही थोडी घट्ट देखील झाली आहे. तर मैत्रिणींनो, ही भाजी खाण्यासाठी खूप चवीदार व टेस्टी होते, घट्टसुद्धा होते. तर मैत्रिणींनो, आता ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं लाल तिखट, हळदपूड, गरम मसाला, किचन किंग मसाला, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व काही एकाच वेळी मी इथे घातलेलं आहे. आता आपल्याला आणखीन थोडा वेळाला असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मैत्रिणी, इथं मी 2 बटाटे उकडून घेतले आहेत आणि त्याला अशा प्रकारे चौकोनी फोडी केले आहे. आता हे यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालून आपल्याला आणि परत शिजवून घ्यायचं आहे. इथे साधारण मी 1 ग्लास होईल इतकं पाणी घेतलं आहे. आता यामध्ये घालून याला छान अशी उकळी आणायची आहे. तर आपली भाजी इथं रेडी देखील झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी आता उकळी यायला सुरुवात होते. वरूनच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता भाजी इथे शिजायला लागलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही भाजी खूपच पटकन होणारी आणि टेस्टी अशी आहे. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून पहा. बटाट्याची आमटी, आमच्याकडे याला आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.